Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण मुलुंड चेकनाक्यावरील असणाऱ्या संतोषी माता मंदिराला भेट दिली. आज शुक्रवारचा दिवस आहे आणि संतोषी माता मंदिराला अलोट गर्दी असायची, परंतु कोविड-19चं जे थैमान संपूर्ण जगभरात होतं आणि त्यामुळे मंदिर परिसरामध्ये आपण पाहिलं तर कमालीची शांतता पसरलेली आहे. महाराष्ट्र शासनाने काही दिवसापूर्वी पुकारलेला जो मंदिरांचा जो आदेश होता, मंदिरं चालू करण्याचा जो निर्णय होता तो अभूतपूर्व निर्णय होता. आपण पाहिलं जातं कोविड-19च्या काळामध्ये संपूर्ण जगभरात आणि महाराष्ट्रभरात जे मंदिरांचे जी दरवाजे बंद होते आणि देवी लॉकडाऊन घरामध्ये लॉक झाले. आज माझ्या पाठीमागं आपण पाहत असाल, आज आपण संतोषी माता मंदिराला भेट दिली. संतोषी माताला मंदिराला भेट दिल्यानंतर आपणाला पाहिलं तर की लोकांचं अजूनही याकडे खरं बघायला गेला तर अजूनही भीतीचं जे सावट आहे ते लोकांच्या मनातून गेलेलं नाही. माझ्या पाठीमागं आपण मंदिर परिसर बघताय. मंदिर परिसरामध्ये आपणाला बघितलं पाहिलं जातं आहे छोटे मोठे जे विक्रेते आहेत, नारळ विक्रेते असेल, त्याचबरोबर अजून जे व्यावसायिक असेल, चणे विक्रेते असतील, ह्या व्यावसायिकांच्यावरती कशा प्रकारे गदा आलेले आपल्याला दिसते. खरं कोविड-19चा काळ होता, मंदिर परिसर बंद होता आणि त्याचबरोबर छोटे मोठे व्यावसायिक होते, ह्या लोकांचे संपूर्ण व्यवसाय ठप्प झाले होते. आज आपण ह्या ठिकाणी आलो होतो, आपण पाहिलं जातं. माझ्यावर काही ताई जोडले आहेत, आपण त्यांना विचारू शकतो की खरंच हा मंदिर परिसरामध्ये आज जो धंदा व्यवसाय कशा प्रकारे ठप्प झालेला दिसतोय. माझ्यावर ताई जोडलेले आहेत. ताई, आज शुक्रवार आहे आणि काही दिवसापासून, 2 दिवसापासून मंदिरं चालू झालं आहे संपूर्ण महाराष्ट्रभरात, काय सांगू शकाल?
दुकान चालू झाले, मंदिर सुरू झाले, आता व्यवसाय सुरू झाले. एवढे दिवस 8 महिने झाले मंदिर बंद आहे, आमचा व्यवसाय पण बंद आहे. मग आता समाधान वाटते, 2 दिवस सुरू झाले, पण अजून एवढी माणसं ये जा करत नाही, अजून माणसं घरातच आहेत असं वाटायला लागले. पण येतील हळूहळू, तेवढंच आता दुकान तर सुरू झाले, बघूया आता पुढे काय होते ते.
आपण बघितलं खरं करोनाचं भय अजूनही इथं संपलं नाही. लोकांच्या मनात जो करोनाबद्दलची भीती आहे अजूनही खूप प्रमाणे वेगवान दिशेने वाहते. खरं पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासनाचा हा जो निर्णय आहे तो अभूतपूर्व मानावा लागतो. आपण मंदिर स्तरामध्ये आलो, आपण ह्या मंदिरातील काही आपल्याबरोबर हे जोडलेले आहेत, आपण त्यांना जाणू शकतो, त्यांना विचारू शकतो. माझ्याबरोबर आपण मंदिर परिसरामध्ये आला, आपण बघाल आज हे संतोषी माताचे जे मंदिर आहे आणि त्याचबरोबर ही जी ट्रस्टी मंडळी आहे, आपण त्यांच्याशी बोलू इच्छितो. त्यांच्याशी आपण पाहतोय संपूर्ण मंदिर परिसरामध्ये शुकशुकाट पसरलेला आहे. शुक्रवारचा दिवस आहे, फार दूरवरून येणारी जी मंडळी आहे, खरं त्या लोकांना कुठं ते येण्यासाठी खीळ बसली का, अनेक गोष्टीचा आपण विषय आणि चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार. आज शुक्रवारचा दिवस आहे आणि शासनाने 2 दिवसापासून जे मंदिर उघडण्याचा निर्णय घेतलेला आहे, पण मंदिर परिसरामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची गर्दी आढळून नाही. सोशल डिस्टन्सिंग तर बोलायच नको, पण अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलं असताना आपल्याकडे कोणी दिसत नाही, गर्दी नाही. काय सांगू शकाल?
नाही, गर्दी म्हणजे लोक येत आहेत, पण आता असं आहे का लोकांना यायला प्रवासाची अडचण आहे. देवीचं मंदिर असल्यामुळे महिला वर्गांचा ओढा जास्त आहे. ट्रेन आणि ट्रेनची गर्दी, बसमध्ये तर चढायलासुद्धा जागा नाही आहे. त्यामुळे लोकांना, बाहेरच्या लोकांना मंदिरात इकडे यायला त्रास होतो आहे. जी काही स्थानिक आहेत, मुलुंड, भांडूप आणि ठाणा इथली लोकं येत आहेत. नेहमीच्यापेक्षा आज शुक्रवार असल्याने थोडीफार गर्दी आहे, तरीसुद्धा लोकं टाळत आहेत मंदिरं वगैरेमध्ये जाण्याचं. कारण 10 वर्षाखालील मुलांना प्रवेश नाही आहे, 65 वर्षावरील वयोवृद्ध माणसांना प्रवेश नाही आहे आणि करोनाची भीती अजून लोकांच्या मनात आहे. त्यामुळे त्या दडपणाखाली पण अजून लोकं तसे म्हणावं तसे बाहेर मंदिरात वगैरे येत नाही आहेत.
आपण पाहिलं जातं हे होती मंडळी परिसरातील जी मंडळी आहे, ह्या देवीची सेवा करणारी मंडळी आहे आणि आपण यांचं पाहिलं. खरं जर पाहायला गेलं तर जे कोरोनाचं जे थैमान आहे संपूर्ण जगभरात आहे आणि आपण प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं जातं. आज आपण देवीचं आपणाला आज शुक्रवार आहे, शुक्रवारच्या दिवशी आपणाला दर्शन मिळणंही अशक्य होतं, एवढी गर्दी असते. पण हा कोविडचा काळ असल्यामुळे आपण पाहिलं जातं. आज आम्ही तुम्हाला आज संतोषी माताचं दर्शन घडवणार आहोत, आपण बघा. आणि खरंच आज या ठिकाणी आपण कशाप्रकारे आज देवी आपणाला देवीचं दर्शन आम्ही तुम्हाला आज आमच्या Nav Kesariच्या मार्फतानं देवी दर्शन घडवतो. घर बसलेल्या लोकांना आणि त्याचबरोबर घर कुटुंबामध्ये आणि घरगृहस्थीमध्ये अडकून पडलेल्या सर्व लोकांना आज ह्या संतोषी माताचं दर्शन घडावं ह्यासाठी आम्ही माझ्यावर काका जोडले आहेत, मी काकांना विचारू शकतो. काका, कशा प्रकारे पंडितजी हा उत्सव आहे, परंतु लोकांची गर्दी थोडी कमी वाटते आपल्याला?
हो, गर्दी तर कमी आहे, कारण की लोकांच्या मनातून अजून भीती काही निघाली नाही कोरोनाची, त्यामुळे लोक भरपूर कमी प्रमाणात निघतात अजून.
आपण पाहिलं जातं की हे जे लोकांचं जे प्रेम आहे, संतोषी माताच्या आपली जी आई आहे त्या आई वास्तव जे असणारं प्रेम कशा प्रकारे साजरं केलं जातं आणि खरंच कोरोनाचं भय लवकरच संपूर्ण ह्या जगामध्ये कोरोनाचा नायनाट होईल ही परमेश्वरी आपणाला प्रार्थना करतो. कॅमेरा मिताली भाटकर, मी रिपोर्टर सागर पाटील, मुलुंड चेकनाका, संतोषी माता मंदिर.